आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
खुनाच्या गुन्ह्यातील अट्टल गुन्हेगारानं कट्टा विक्रीसाठी आणला असता पोलिसांनी केली अटक. Dhule महानगरपालिका निवडणुकीच्या आचारसंहिता काळात स्थानिक गुन्हे शाखेनं एक अत्यंत महत्त्वाची कारवाई करत मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल रेसिडेन्सी पार्कजवळून देशी कट्टा विक्रीसाठी आणलेल्या एका अट्टल गुन्हेगाराच्या मुसक्या आवळल्या आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून ही धडाकेबाज कामगिरी करण्यात आली आहे. या कारवाईत विठ्ठल वामन भोळे, वयवर्ष बावन्न, या सराईत गुन्हेगाराला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याकडून चाळीस हजाराचा एक देशी कट्टा, तीन जिवंत काडतुसं आणि दुचाकी असा एकूण चौऱ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी विठ्ठल भोळे हा खुनाच्या गुन्ह्यात सव्वीस वर्षांची शिक्षा भोगत असून पॅरोलवर बाहेर आल्यानंतर तो पुन्हा शस्त्रास्त्रांची बेकायदेशीर विक्री करत होता. या यशस्वी कारवाईत निरीक्षक पवार यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, श्याम निकम आणि अंमलदार सतीश जाधव, दिनेश परदेशी, संतोष हिरे, शशिकांत देवरे यांच्यासह संपूर्ण शाखेच्या पथकानं महत्त्वाची भूमिका बजावली असून निवडणुकीच्या तोंडावर होणारा संभाव्य धोका पोलिसांनी टाळलाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
अ, दिनांक चोवीस डिसेंबर रोजी अ, स्थानिक गुन्हे शाखा धुळ्याचे एक पथक, अ, त्याचे प्रमुख अ, पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, अ, त्यांच्यासोबत एस आय सतीश जाधव, अ, धर धर्मेंद्र मोहिते, शेंडे, त्याच्यानंतर परदेशी अशी टीम शहरात पेट्रोलिंग करीत असताना एक गोपनीय माहिती मिळाली की एक इसम हा गावठी कट्टा आणि काही बुलेट घेऊन शहरामध्ये येणार आहे विक्रीसाठी. त्या अनुषंगाने त्यांना सूचना देऊन रवाना केले असता सदर इसम हा अ, मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, संशयास्पदरित्या मिळून आला. त्याची चौकशी केली, त्याचं अंगझडती घेतली असता त्याच्यामध्ये त्याच्याकडे एक गावठी पिस्टल आणि त्यात तीन अ, जिवंत राऊंड हे मिळून आलेले आहेत. सदर इसम हा विठ्ठल वामन भोळे, वय वर्ष बावन्न, हा मूळचा Jalgaon जिल्ह्यातील राहणारा असून तो सध्या आकुर्डी, पुणे येथे वास्तव्यास होता. सदर इसमांवर यापूर्वी सुद्धा जवळपास अ, दहा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला अतिशय सिरियस गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये त्याने अ, बाजारपेठ भुसावळ या पोलीस स्टेशनच्या एका गुन्ह्यामध्ये जवळपास सव्वीस वर्ष त्याने शिक्षा भोगलेली होती. त्याचप्रमाणे तो सव्वीस वर्ष शिक्षा भोगत असताना त्याची एक गुन्हे करण्याची मोडस होती की तो पॅरलवर बाहेर येऊन आणि त्यावेळी तो घरफोडी किंवा या प्रकार अवैध शस्त्रांची खरेदी विक्री या प्रकारचे तो गुन्हे करत होता. त्या अनुषंगाने आपण संबंधित पोलीस स्टेशनशी सुद्धा संपर्क केलेला आहे. तसेच सदर आरोपी हा सदर जिवंत काडतूस आणि कट्टा हा कोणाला विक्री करणार होता, त्याचप्रमाणे त्याने हे कोणाकडनं विकत आणलेले होते याचा सुद्धा पोलीस तपास करीत आहेत. तसंच सध्या Dhule महानगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक आहे, सध्या आचारसंहिता सुरू आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तसेच सर्व पोलीस स्टेशनचे पथकं हे शहरामध्ये पेट्रोलिंग करीत आहेत. त्यामुळे अशा कुठल्याही प्रकारचे गुन्हेगार किंवा गुन्हे घडताना दिसल्यावर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. तसेच या
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.